खूप जोराची हवा सुटले आणि खूप जोरात पाऊस आलाय. रात्रीचे वाजले दहा आणि वादळी वाऱ्यासह पाऊस बघा किती आला. हा बघा किती जोरदार पाऊस आलाय तो. पाणी बघा किती पडतोय तो. नमस्कार मंडळी, सकाळचे नऊ वाजलेत आणि मी आहे कंपनीमध्ये वसई या ठिकाणी. आणि पाठीमागे बघू शकता अक्षरशः अवकाळी पावसाने झोडपून काढलाय. तर पावसाला अजून टाइम असताना अवकाळी पावसाला मात्र सुरुवात झाली. तर अद्याप लोकांची बरीचशी कामं बाकी आहेत, कोणाची लाकडं भरायची आहेत, लग्न सराई अजून बाकी आहे. स्वतः आमच्या घरी बहिणीचं लग्न आहे, मेची सतरा अठरा तारीख असताना अक्षरशः अवकाळी पावसाने झोडपून काढलाय. सर्व लोकांची या तारांबळ उडवले या पावसाने. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस सुरू झालाय. तर बऱ्याचशा जणांचे अजून घरं बाकी आहेत, म्हणजे ज्यांना घरकुल योजना आलेली आहे तर कोणाची घरं अजून अर्धी झाली आहेत, तर कोणाच्या घरावर पत्रे टाकायचे आहेत. असं असताना पावसाचा मात्र कहर पाहायला मिळतोय. काय सांगायचं आता पावसाला? कसला पाऊस आलाय बघा, खूप जोराचा पाऊस आलाय. अवकाळी पावसाचा कहर, अक्षरशः पावसाने झोडपून काढले बघा.